नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. गेली 1.5-2 महिन्यांपासून MAHARASHTRA त एक नाव चर्चेत आहे, अर्थात रणजीत कासले. बीडमधील सायबर सेल विभागामध्ये या व्यक्तीने काम केलं. याच्या आधी अनेक पोलीस स्टेशन्समध्ये देखील त्यांनी काम केलं. मग मुंबई असेल, बीड असेल, आणि त्यानंतर त्यांना निलंबित केलं गेलं. अर्थात निलंबित झाल्यानंतर हे रणजीत कासले यांनी वेगवेगळे विविध खळबळजनक असे आरोप आपल्या व्हिडिओद्वारे करायला सुरुवात केली आणि त्याच्या पोस्ट व्हायरल झाल्यानंतर मात्र पोलिसांनी रणजीत कासले यांना अटक करून त्यांना बडतर्फ केलं. नंतर तरी रणजीत कासले या ठिकाणी थांबतील, शांत राहतील असं वाटलं असतानाच त्यांना जामीन काय मिळाला, ते जामिनानंतर पुन्हा एकदा खळबळजनक दावे, आरोप अशा प्रकारचे व्हिडिओ करायला त्यांनी सुरुवात केली आणि पुन्हा एकदा 1.5 महिन्यांनी रणजीत कासले यांना पोलिसांनी अटक केली. म्हणजे 1.5 महिन्यात दुसऱ्यांदा अटक झालेले हे रणजीत कासले असे का वागले? आधी जामिनावर सुटले, पुन्हा आत जाऊन बसले. आणि याच विषयावर मी लाईव्ह करणार आहे आणि यासाठी माझ्या सोबत जोडले गेले आहेत आमचे टॉप न्यूज मराठीचे मुंबईचे विशेष प्रतिनिधी ताजेश काळे सर. ताजेशजी, आपलं टॉप न्यूज मराठीमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
ताजेशजी, आज मुंबईमध्ये किल्ला कोर्टामध्ये रणजीत कासले यांना हजर करण्यात आलं होतं आणि त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली. याच रणजीत कासलेंवर या आधी देखील राजकीय नेत्यांवर वेगवेगळे आरोप केल्यानं, शिवाय अॅट्रॉसिटी असे गुन्हे दाखल होते. त्यांना जेव्हा ते दिल्लीतून शरण आले पुण्यामध्ये एअरपोर्टवर, त्यांना त्या ठिकाणी पत्रकार बांधवांशी, प्रसार माध्यमांशी त्यांनी संवाद साधला की मी आता बीड च्या पोलिसांकडे जाणार आणि स्वतः सरेंडर करून घेणार आहे. त्याच वेळी त्यांना बीड पोलिसांनी अटक तर केलीच, पण त्यानंतर त्यांना बडतर्फ देखील केलं. पण तरी देखील कासले त्यांचं जे नेहमीच जे स्टाईल आहे, त्यांचे जे स्वभाव आहे किंवा व्हिडिओ पोस्ट करून खळबळजनक दावे करणं हे काही त्यांचं थांबेनासं झालंय. काय सांगता येईल पहिल्यांदा रणजीत कासले यांच्याबद्दल तुम्हाला काय नेमकं सांगता?
रणजीत कासले यांच्या हिमतीची दाद दिली पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे आज त्यांना मुंबईच्या मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांच्या कोर्टामध्ये जे कोर्ट जे आहे किला कोर्ट म्हणून प्रसिद्ध आहे, त्या कोर्टामध्ये हजर करीत असताना रणजीत कासले यांनी अक्षरशः MAHARASHTRA सरकार च्या विरोधात नारेबाजी केली. त्यासोबतच ते करूणा मुंडे जे आहेत त्यांच्या स्वराज्य शक्ती सेना जो पक्ष आहे त्याचा जय जयकार करताना आपल्याला बघायला मिळाले आणि त्यांना पोलीस अक्षरशः घेऊन जात असताना त्यांनी ही नारेबाजी केली. सर्वात महत्वाचं म्हणजे इन्कलाब इन्कलाब जिंदाबाद असे ते नारे देत होते आणि हे नारे देत असताना त्यांची चप्पल सुद्धा पायातून सुटली, पण ते माझी चप्पल माझी चप्पल असे बोलत होते, पण पोलिसांनी अक्षरशः त्यांना फरफटत नेलं आणि मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयात हजर केलं. तर या सर्वात महत्वाचं याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं की करूणा मुंडे जे आहेत त्या त्यांच्या पाठीशी उभे आहेत. त्यानंतर करूणा मुंडेंनी यांनी सुद्धा प्रसारमाध्यमांपुढे सांगितलं की रणजीत कासले यांच्या पाठीशी कोणी उभं राहिलेलं नाही, ते सत्य बोलतायत, ते मोठमोठ्या राजकीय नेत्यांच्या विरोधात ते बोलत आहेत, त्यांनी जे आरोप केलेले आहेत, जे व्हिडिओ करतायत त्याची सीबीआय चौकशी केली पाहिजे अशी करूणा मुंडेंची सुद्धा मागणी आहे. आणि करूणा मुंडेंनी सुद्धा सवाल उपस्थित केला आहे की एखादा माणूस जो अन्यायाविरोधात बोलत असेल तर त्याला बोलण्याची या राज्यामध्ये परवानगी नाही का? हे जे म्हणजे न्याय वगैरे जो आहे तो रणजीत कासलेंना मिळणार आहे की नाही असा सवाल देखील करूणा मुंडे यांनी उपस्थित केला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर करूणा मुंडेंनी आज आणखी एक माहिती अशी दिली की रणजीत कासलेंनी आता नवीन ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांच्यावर सुद्धा कासलेंनी आरोप केल्याचा दावा करूणा मुंडेंनी केला आहे. आदिती तटकरे यांचे वडील सुनील तटकरे यांच्यावर देखील यांच्याबाबत सुद्धा कासलेंनी व्हिडिओमध्ये आरोप केलेला आहे. तर हे सगळं चित्र आज दुपारी मुख्य न्यायदंडाधिकाऱ्याच्या न्यायालयात किला कोर्टाच्या इथे पाहायला मिळालं. संदीप सर.
राजेशजी, महत्वाचं म्हणजे रणजीत कासले म्हणजे हे पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा जर MAHARASHTRA ला कळाले असतील तर ते झालं असं की सायबर कडे एक तपास आला होता, सायबर विभाग, आणि त्या तपासासंदर्भात ते परराज्यात म्हणजे गुजरातमध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी काही लोकांशी त्यांनी आर्थिक व्यवहार केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. त्या संदर्भात काही फुटेज आणि व्हिडिओ देखील व्हायरल झाले. मग बीड पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली आणि सस्पेन्शन झालं त्यांचं. त्यावेळी त्यांनी मुकेश नाहटा आणि निखिल गुप्ता जे आता कायदा व सुव्यवस्थेचे पोलीस महासंचालक आहेत त्यांच्याशी संबंध आहेत असं म्हणून याच्यावरूनच माझ्यावर हे आरोप करण्यात आले असं रणजीत कासलेंनी म्हटलं आणि मग त्यांनी वेगवेगळे खळबळजनक दावे आणि आरोप करायला सुरुवात केली. या दरम्यान त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर देखील गंभीर आरोप केले. वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरची सुपारी आपल्याला देण्यात आली होती आणि यामागे धनंजय मुंडे आहेत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. तेव्हा MAHARASHTRAत एक गहजब उडाला होता. दुसरी गोष्ट, वाल्मिक कराडच्या आस्थापनेच्या माध्यमातून त्यांना 10 लाख रुपये त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर झाल्याचं देखील ते म्हणाले होते. आणि ते कशासाठी, तर जेव्हा लोकसभा निवडणूक होती, म्हणजे विधानसभा निवडणूक होती, त्या काळामध्ये त्यावेळी ईव्हीएम मशीन पासून दूर राहण्यासाठी मला हे पैसे दिले गेले असा आरोप देखील रणजित कासले यांनी केला होता. अर्थात या आरोपांनंतर त्यांनी आणखी वेगवेगळे दावे, खळबळजनक खुलासे केले आणि मग शेवटी त्यांना असं वाटलं की आपण आता बीड पोलिसांना शरण जायला पाहिजे आणि सरेंडर व्हायला पाहिजे आणि कायद्याने आपण लढलं पाहिजे. पण जेव्हा ते दिल्ली एअरपोर्टवर वरून ते जेव्हा पुण्या एअरपोर्टवर आले, पुणे विमानतळावर, त्यावेळी पत्रकारांच्या गरड्यामध्ये देखील त्यांनी तीच त्यांची भूमिका मांडली. पण जेव्हा त्यांना बीड पोलिसांनी अटक केली अगदी पुण्याच्या एका हॉटेलमध्ये, त्यावेळी मात्र त्यांना थेट बडतर्फ करण्यात आलं आणि मग अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्याखाली त्यांना अटक झाली आणि नंतर 28 दिवसांनी त्यांना जामीन देखील मिळाला. मग मला ताजेजी असं विचारायचं की एकदा तुमच्याकडनं हे सगळं घडलेलं आहे, तुम्ही असे आरोप कराल, आता ते बेछूट आहेत, खरे आहेत का खोटे आहेत याची शहानिशा होणं गरजेचं आहे. पण त्यांच्या बाबतीत काय झालं माहितीये ताजेजी, लांडगा आला रे आला झालं. कारण की त्यांनी जेव्हा सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ पोस्ट केला होता तो अक्षरशः दारू पिऊन पोस्ट केला होता, त्यामुळे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवायचा. आणि त्यात त्यांनी असं एम्फेसिस केलं होतं की दारू पिऊन माणूस सत्य बोलतो. आणि नंतर मात्र मग त्यांनी ती दारू न पिता वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल केले. हळूहळू MAHARASHTRA पर्यंत त्यांची फॉलोअर्स, फॅन फॉलोअर्स देखील वाढायला लागले. पण मात्र देखील जामीन झाल्यानंतर देखील त्यांनी पुन्हा तोच त्यांचा खेळ सुरू केला, तेच आरोप, तेच खळबळजनक दावे आणि तेच व्हिडिओ. त्यामुळं कासले पुन्हा फसले असं म्हणता येईल का?
बिलकुल, अगदी बरोबर संदीप सर, आपण म्हणता ते बरोबर आहे. सुरुवातीला कासलेंना गंभीरतेने घेण्यात आलं होतं, म्हणजे ते जे खळबळजनक आरोप करतायत वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांच्यावर ते खळबळजनक आरोप करतायत, ते सगळं एकदम व्यवस्थित होतं. पण नंतर नंतर कासले यांची ही प्रवृत्ती आहे, म्हणजे बेछूट आरोप करायचे, अशा प्रकारचा म्हणजे त्यांनी विश्वासार्हता गमावली आणि त्याच्यामुळे आता नुकतंच बघा आपण आपल्याला बघायला मिळालं की ते दिल्लीला होते आणि मी 2 तासात आता आत्महत्या करणार आहे अशा प्रकारचा त्यांनी व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी जे निखिल गुप्ता जे आहेत, त्यांचे जे सिनियर वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर ते बेछूट आरोप करत होते. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने कासलेंनी विश्वासार्हता गमावली असं वाटतंय.
नक्कीच. आणि मग या दरम्यान जसं त्यांनी तुम्ही मगाशी म्हणाल की सुसाईड करणार आहे वगैरे, आता माझ्याकडे फक्त 2 तास आहेत आणि मग मी सुसाईड करेन, आणि नंतर त्यांचा मोबाईल देखील बंद आला. पण नंतर मग ते कुठेतरी रडताना दिसले. शिवाय नंतर मग एका कुठल्या तरी दिल्लीमध्ये पबमध्ये दारू पिताना दिसले. तुम्हाला ताजेशी म्हणजे तुम्हाला माहितच असेल, कारण की टॉप न्यूज मराठीवरच आपण जेव्हा त्यांचं एकदा लाईव्ह घेतलं होतं तेव्हा अख्ख्या MAHARASHTRA त्यांना मी आवाहन केलं होतं की तुम्ही दारू सोडा, दारू पिणं बंद करा, तुमच्यावर लोक विश्वास ठेवतील. त्यांनी त्यावेळी हो म्हटलं, प्रॉमिस दिलं आणि नंतर अगदी जामिनावर सुटल्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी दारू प्राशन करायला सुरुवात केली. त्यामुळे आता या व्यक्तीवर विश्वास कसा ठेवायचा? आणि त्यानंतर तर त्यांनी थेट आदिती तटकरे ज्या आता मंत्रिमंडळात आहेत त्यांची गाडी पकडली, त्यांच्या गाडीत कोट्यवधींचं ड्रग सापडलं वगैरे असा आरोप केला. नंतर राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्या आमदारांवर देखील त्यांनी गंभीर आरोप करायला सुरुवात केली. इतकंच नव्हे तर मध्ये अगदी आता सामाजिक न्याय मंत्री आपले संजय शिरसाट आहेत, त्यांच्यावर देखील त्यांनी गंभीर आरोप करून बदनामीकारक भाष्य त्यांच्याविषयी केलं. त्यामुळे जेव्हा व्यक्ती असे वेगवेगळे आरोप करायला सुरुवात करते ज्याचे काहीतरी पुरावे असले पाहिजे, एव्हिडन्सेस असले पाहिजेत, आणि ते स्वतः पोलीस होते, 20 वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे. अगदी मुंबईमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या खात्यांवर पोलीस स्टेशन्समध्ये सेवा केलेली आहे. तर अशा व्यक्तीला माहित असलं पाहिजे की आपण आरोप करताना आपल्याकडे काही पुरावा आहे का. मग हे नेमकं जे चाललंय त्यांना सिरियसली का घ्यायचं? आणि पहिला मुद्दा असा की आता तर त्यांनी हद्द केली, म्हणजे MAHARASHTRA सरकार हाय हाय इन्कलाब जिंदाबाद, आणि यावेळी थेट एक पक्षाचं नाव जोडलं, स्वराज्य शक्ती सेना, करूणा मुंडे जय हो, स्वराज्य शक्ती सेना जय हो. म्हणजे अख्ख्या MAHARASHTRA त फक्त करूणा मुंडेच यांना कुठेतरी पाठबळ देत आहेत, बाकीचं कोणच त्यांना सिरियसली घेत नाहीये. आणि जसं करूणा मुंडे तुम्ही म्हटल्याप्रमाणे की सीबीआय द्वारे त्यांच्या आरोपांची चौकशी व्हावी, आदी तटकरेंवर जे काही आरोप केलेले आहेत, पण त्यात त्यांचं एक वाक्य पण आहे, हे आरोप खरे आहेत का खोटे आहेत हे माहित नाही. त्यामुळे करूणा मुंडे देखील या बाबतीत साशंक आहेत की यांचे आरोप खरंच खरे आहेत का, हा प्रश्न MAHARASHTRA ला पडला.
अगदी बरोबर संदीप सर, आपण जे म्हणतायत त्यानुसार आता कासले जे आहेत ते केवळ प्रसिद्धीच्या नावाखाली किंवा स्टंट करण्यासाठी हे सगळे आरोप करतायत, अशा प्रकारचा त्यांच्याबद्दल त्यांची विश्वासार्हता धोक्यात आलेली आहे. कारण की सुरुवातीला त्यांचे जे व्हिडिओ होते त्यावरून असं वाटत होतं की एखादी व्यक्ती जी पोलीस खात्यात आहे आणि त्यांना अगदी अनुभव आहे, म्हणजे सुरुवातीला त्यांनी जो आरोप केला होता की मला EVM machine पासून दूर ठेवण्यात आलं आणि त्यानंतर मग मला 10 कोटी रुपये म्हणजे वाल्मिक खराडचा एन्काउंटर करण्यासाठी मला 10 कोटींची ऑफर होती, अशा प्रकारचे जे आरोप त्यांनी सुरुवातीला केले, व्हिडिओ पोस्ट केले, त्यावेळेस त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. पण आता तुम्ही बघाल की त्यांनी आता जो आदिती तटकरेंवर आरोप केला त्यावरून असं दिसतंय, आणि करूणा मुंडे सुद्धा त्यांच्या मागे उभ्या होत्या, पण आता करूणा मुंडेंनी सुद्धा असं म्हणले की जर त्यांचे व्हिडिओ किती खरे आहेत किंवा खोटे आहेत हे पोलिसांनी तपासलं पाहिजे. त्याच्यामुळे कासलेंनी विश्वास गमावला आणि पुन्हा ते अडकून पडले आहे असं दिसतंय.
ताजेजी, ज्या व्यक्तीच्या माध्यमातून यांच्या बँकेच्या खात्यात पैसे जमा झाले होते रणजित कासलेंच्या 10 लाख रुपये, त्या व्यक्तीचा सुद्धा टॉप न्यूज मराठीने इंटरव्ह्यू केला होता. आपण या स्टुडिओमध्येच त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलावलं होतं, सुदर्शन काळे म्हणून. तर त्यांनी असं म्हटलं होतं की जे 10 लाख रुपये रणजित कासलेंच्या खात्यावर जे जमा झालेले आहेत, बरे माझ्या कंपनीतून जमा झाले असले तरी मी ते त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची फी भरण्यासाठी दिले होते. आता मला असा सवाल मी त्यांना त्यावेळी केला होता की 10 लाख रुपये एखाद्याला देणं याचा जर ती व्यक्ती तुमची अत्यंत जवळची असली पाहिजे, कारण की 10 लाख रुपये देताय ते काही चिचुके नाहीयेत की आपण चिंचुके मोजले आणि 10 लाख रुपये दिले. दुसरी गोष्ट, अशी कुठली स्कूल आहे, अशी कुठली शाळा आहे MAHARASHTRA त की ज्याची फी 10 लाख रुपये असू शकते? त्यामुळे ते सगळं बनावटच होतं. आणि हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले तर निश्चितच काहीतरी निवडणुकीच्याच काळाच्या माध्यमातून हे झाले असतील, हे इथपर्यंत आपण समजा पोहोचलो. पण नंतर त्यातले 7.5 लाख रुपये परत देखील त्यांनी केलेले आहेत. आता एखादी व्यक्ती लमसम अमाऊंट तुम्हाला एखादा गैरव्यवहार करण्यासाठी देत असेल किंवा गैरव्यवहाराच्या पोटी तुम्हाला मिळत असतील तर ते पैसे परत फेड करण्याचा प्रश्न येतो कुठे? त्यामुळे रणजित कासलेंची जी काही विधानं आहेत, अर्थात सुदर्शन काळे यांनी तर वेळ मारून नेली, त्याला काहीच अर्थ नाही, पण रणजित कासले जे बोलतायत की मला 10 लाख रुपये मिळाले आणि ते धनंजय मुंडेंकडूनच किंवा वाल्मिक कराडच्याच माध्यमातून मला मिळाले, याच्यावर तरी विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न त्याच वेळी निर्माण झाला होता. आणि नंतर मात्र रणजित कासले आपली विश्वासार्हताच गमावत गेले. आता मध्ये काय झालं होतं, करूणा मुंडे, एकतर करूणा मुंडे हे आपले जे पती म्हणजे हेच म्हणजे मीच त्यांची पहिली पत्नी असा एकीकडे कोर्टात दावा करतात, एकीकडे त्यांच्याकडनं पोटगी मागण्याचा पण दावा करतात किंवा त्यांना आता ते कोर्टाकडनं ती त्यांना 2.5 लाखाची मिळालेली पण आहे. पण प्रश्न आहे की दुश्मन का ते म्हणतात ना, शत्रूचा शत्रू आपला मित्र, असं झालेलं आहे ते. म्हणजे धनंजय मुंडे या त्यांचे पतिदेव पण आहेत आणि एक नंबरचे शत्रू पण त्यांना समजतात. आणि दुसरी गोष्ट, धनंजय मुंडेंवर आरोप रणजित कासलेंनी केलेले आहेत. त्यामुळे रणजित कासले जे मला करायचे त्या लढाईमध्ये मला अर्धी साथ देत आहेत, म्हणून शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, म्हणून ते रणजित कासलेची पण बाजू घेतात. अशी परिस्थिती तुम्हाला वाटते का?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. कारण की करूणा मुंडे यांनी आज जे सांगितलंय की कासलेंनी जे व्हिडिओ केले ते किती खरे किंवा किती खोटे हे मी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे कासले यांनी जे आरोप केलेले आहे किंवा आताही ते बोलतात की त्यांची विश्वासार्हता खऱ्या अर्थाने धोक्यातच आलेली आहे आणि यापुढे जर ते असेच व्हिडिओ करत असतील तर पोलीस आता कायद्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करत असेल. आता पोलिसांची सुद्धा म्हणजे पोलिसांनी त्यांना दुसऱ्यांदा अटक केली, ही सुद्धा बाजू आता योग्य आहे असं समोर येत आहे.
काजलजी, आता मला असं म्हणायचं की 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली म्हणजे त्यांना जामिनासाठी अर्ज करता येण्याची मुभा आहे. आता ते पुन्हा एकदा जामीन मिळवणार, मग पुन्हा एकदा ते हाच उद्योग करत असतील तर मग कासलेंवर विश्वास कसा ठेवायचा? कारण तुम्हाला जर लढायचं असेल तर आधी जामिनावर तुम्ही ज्या केसमधून सुटलात अॅट्रॉसिटीच्या, ती केस पुन्हा तुम्हाला लढायची आहे. पुन्हा आता दुसरी केस दाखल झाली, दुसरी केस जी त्यांच्यावर दाखल झाली ती दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये आहे. बीडचं शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी त्यांच्यावर एक गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते मोहन आघाव यांची तक्रार आहे, दोन समाजात तेढ निर्माण करून सामाजिक शांतता भंग केल्याप्रकरणी. आणि दुसरी जी आहे ती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्याविषयी बदनामीकारक भाष्य सोशल मीडियावर केल्याप्रकरणी ती तक्रार शिवसेना जिल्हा प्रमुख बीडचे स्वप्नील गलधर यांनी केलेली आहे. त्यामुळे आता अशा दोन केसेस त्यांच्यावर दाखल झाल्या, म्हणजे आधीची एक, आताच्या दोन, अशा तीन केसेस भले ते जामिनावर उद्या सुटणार तरी देखील पुन्हा त्यांच्याकडनं जर हेच होत राहणार असेल तर मग मला असं म्हणायचं की नेमकं याच्यातनं साध्य काय करणार आहेत? कारण पोलीस देखील असं त्यांना किती वेळा पकडणार, अटक करणार, पकडणार, अटक करणार, आणि MAHARASHTRA कितीतरी वेळा त्यांच्याकडून होणारे खळबळजनक दावे भले ऐकत ऐकत असेल पण ते नुसतं ऐकायचं आणि सोडून द्यायचे एवढंच घडणार आहे. कारण की याच्या आधी बघा, धनंजय मुंडेंवर त्यांनी आरोप केला होता वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारीबाबतचा, त्याचा तपास कुठेच झालेला नाही. दुसरी गोष्ट, 10 लाख रुपये ईव्हीएमच्या पासून दूर राहायचं म्हणून मला दिले गेले असं ते म्हटले, त्याचा देखील तपास झाला नाही. तिसरी गोष्ट, आदिती तटकरे आता रिसेंट आत्ता त्यांनी ब्लेम केलेला आहे, कोट्यवधींची ड्रग्ज त्या गाडीमध्ये सापडली होती वगैरे, त्याचा कुठे तपास पुन्हा काही झालाय का नाही. संजय शिरसाटांबद्दल बदनामीकारक भाष्य केलं, राष्ट्रवादीच्या आमदारांविषयी पण ते बोलले होते. शिवाय वाल्मिक कराड याला VIP treatment दिली जाते जेलमध्ये, मी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे वगैरे असं त्यांनी म्हटलं, याचा कुठेही तपास झालेला नाही. म्हणजे पोलीस त्याला सिरियसली घेत नाहीयेत, सरकार त्याला सिरियसली घेत नाहीत. एकदा स्वतः अजित पवारच म्हणाले होते की जो अधिकारी निलंबित किंवा बडतर्फ झालाय त्याच्याविषयी काय बोलणार. मग याचा अर्थ जर सरकारनेच मोकळं सोडलंय तर मग पोलीस देखील किती वेळा पकडणार, सोडणार, पकडणार, सोडणार, काही असंच चालत राहणार.
अगदी बरोबर संदीप सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी असू देत किंवा कासले यांचे सहकारी असू देत, त्यांना त्यांची प्रवृत्ती माहिती आहे, त्यांची आरोप करण्याची जी पद्धत आहे त्याच्यावरनं आता पोलीस खातं गंभीर नाही आहे. म्हणजे असं दिसतंय याच्यातनं की रणजित कासलेंची ही सवय आहे आणि त्यांनी जे एन्काउंटरचा जो आरोप केला होता तो सुद्धा चुकीचा आहे असं एकंदरीत त्यांच्या सगळ्या गोष्टीवरून आता दिसतंय. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता रणजित कासलेंवर 2 ते 3 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि पोलिसांना आता माहिती आहे की आणि उद्या चालून जर या असेच बेताल आरोप करत ते करत राहिले तर उद्या त्यांनी आत्महत्या करण्याची जी धमकी दिलेली आहे, तर असं सारखं सारखं सगळं पोलिसांचंही काम वाढलेलं आहे. आता पोलिसांना किती मनस्ताप झाला असेल, आपण म्हणजे आपल्याला आपण बघितलं तर तिथे दिल्लीत त्यांनी म्हणजे अवघे 2 तास माझ्याकडे आहे, तर पोलिसांची किती तारांबळ झाली असेल, सगळी यंत्रणा कामाला लागली असेल आणि पोलिसांवर किती दबाव.
नाही, त्याच्याशी बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे मला असंच म्हणायचं की तुम्ही ती धमकी दिली होती ती कशासाठी दिली होती, तर लोकांचं आणि पोलिसांचं लक्ष माझ्याकडे जावं, कारण की माझे व्हिडिओ कोण पाहतच नाहीये, मी एवढं सगळं करतोय पण मला कोण माझी कोणी दखलच घेत नाहीये, आणि मग यामुळे त्यांनी तो पैंतरा वापरला. पण अर्थातच त्याचा काहीच बेनिफिट झालेला नाही, कारण की नंतर आपण त्यांना त्यांचे पुढचेच व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये अक्षरशः ते दारू पिताना पबमध्ये आणि कुठेतरी बारमध्ये दिसत आहेत. त्यामुळे यांच्यावर किती विश्वास ठेवायचा? आणि यामुळे झालंय कसं, एकतर बीडची पोलीस यंत्रणा, मुंबईची पोलीस यंत्रणा, हे काय झालं की दिल्लीला उठसूट तिकडे जातात, तिकडे काहीतरी करतात. या सगळ्यांमधून जर आपण विचार केला तर यांच्या घरच्यांना पण किती नाहक त्रास होतोय. त्यामुळं या गोष्टींचा विचार कासलेंनी कुठेतरी स्वतःहून वैयक्तिकरित्या करायला हवा. कायद्याची लढाई ही कायद्यानेच लढली पाहिजे. तुमच्या विरोधात जे काही गुन्हे दाखल आहेत त्याला कायद्याने तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे. पण हे कासले करताना दिसत नाही. त्यांना असं वाटतं मी लोकांची सिंपती गोळा करेन, सहानुभूतीच्या माध्यमातून लोक माझ्या बाजूने उभे राहतील आणि मी उठाव काहीतरी वेगळा होईल. आणि ते म्हणलेच स्वतः की निखिल गुप्ता हे माझे एक नंबरचे शत्रू आहेत वगैरे. पण असा यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा? कारण तुम्ही ऑलरेडी स्वतःच कबूल करताय की हो मी भ्रष्टाचार केला, चूक झाली वगैरे, आपण मध्ये त्यांचे व्हिडिओ बघितलेले आहेत. मग तुम्ही जर खळबळजनक आरोप करताय आणि त्याचे काहीच पुरावे तुमच्याकडे नाहीयेत, तर या माध्यमातून उगाचच पोलिसांना नाहक का टार्गेट केलं जाते? म्हणजे एका व्यक्तीमुळं सगळ्या पोलीस यंत्रणेला कामाला लावलं जातं. यावर कुठेतरी सरकारने पण अंकुश आणला पाहिजे, नाहीतर नुसतं कायद्यातनं त्याला अटक करायची, पुन्हा कायद्यातनं त्यांना सोडायचं, हे जर असंच सत्र चालू राहिलं आणि याच्यातनं जर काही बरं वाईट झालं, काय आणखी त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला किंवा याच्यामुळं दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला झाला, तर याचा केवढा त्रास होईल. त्यामुळं मला असं म्हणायचं की दाजीजी, नेमकं याच्यावर आता काय म्हणजे सरकारने काय पावलं उचलायला पाहिजे? तुम्ही स्वतः मुंबई मंत्रालय देखील हाताळलेलं आहे, अशा ज्या अनेक गोष्टी घडतात त्यावेळी अशा आपण स्वतः पाहिलं मंत्रालयात देखील अशी बरीच माणसं येऊन त्या ठिकाणी आत्मदहनाचा वगैरे प्रयत्न करतात, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही करायचा प्रयत्न करतात, कुठे इमारतीवरून उड्या टाक. अशा वेळी पोलिसांनी काय करायला पाहिजे?
नक्कीच दारूच्या अंमलाखालीच येऊन हे कासले अशा प्रकारचे गंभीर आरोप करतायत हे आता जवळजवळ स्पष्ट झालंय. त्यामुळे इथून पुढे जर त्यांनी अशा प्रकारचे आरोप केले किंवा कुणाचीही बदनामी केली तर त्याच्यावर पोलिसांना ऍक्शन घ्यावी लागणार आहे. आता त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली आहे, तुरुंगात त्यांचा मुक्काम असणार आहे. परंतु पुन्हा तुरुंगातून बाहेर आल्यानंतर कासले आता कुठला नवीन आरोप करेल ही भीती पोलिसांनाही असणार आहे. आता निखिल गुप्ता एक मोठे अधिकारी आहेत, मोठ्या आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना म्हणजे पोलीस खात्यात इतकी वर्ष काम करून कासलेंनी ती शिस्तभंग सुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळे पोलिसांपुढे हा मोठा प्रश्न आहे की कासलेंना इथून पुढे कसं प्रकरण हाताळायचं कासलेंचं, आणि या सर्वामध्ये करूणा मुंडे त्यांच्या बाजूने उभे राहिले आहेत, त्यामुळे आता त्यांचा सुद्धा विश्वास डळमळीत होण्याची शक्यता आहे. करूणा मुंडे यांनी त्यांचा स्वतःचा संघर्ष, खूप मोठा संघर्ष होता, त्यांनी आपल्या अधिकाराची लढाई लढली, पण आता कासलेंना त्यासोबत घेऊन कासलेंच्या बाजूने उभ्या राहत असतील तर त्यांच्याबद्दलही जरा शंका निर्माण होऊ शकेल. त्यामुळे रणजीत कासले इथून आता पुढे कुठले आरोप करतात आणि कोणाला टार्गेट करतात हे बघणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच ताजेशजी, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात. एकूणच या संदर्भात जी काही पुढे आता उद्या जर त्यांनी जामिनाचा अर्ज केला किंवा त्यांना जामीन मिळाला असेल तर त्या संदर्भाच्या अपडेट्स तुमच्याकडनं आम्हाला मिळतीलच. पण एकूणच या प्रकरणामध्ये जर आता आपण पाहिलं तर रणजीत कासलेंचं हे वागणं आता योग्य नाही, कारण की एकतर त्यांच्याकडे ना कुठले पुरावे आहेत, ते नुसतेच आरोप करत सुटतात, बेछूट आरोप करतात. शिवाय त्यांची विश्वासार्हता देखील आता पूर्णपणे कमी होत चाललेली आहे आणि यावर आता सरकारला काहीतरी ठोस पाऊल उचलावं लागेल, कारण केवळ फक्त एक लोकांपर्यंत सिंपती गोळा करण्यासाठी तुम्ही आरोप करताय आणि त्यातून वेगवेगळ्या बऱ्या अधिकाऱ्यांची, पोलीस अधिकाऱ्यांची नावं घेताय, याच्यातून साहजिकच त्रास होणार आहे तो कायदा सुव्यवस्थेला, आणि यातून जर काही उद्या बरं वाईट घडलं तर ते सगळं पुन्हा खापर MAHARASHTRA सरकारवर कोसळणार आहे. त्यामुळं ज्या घोषणा आता त्यांनी दिलेल्या आहेत कोर्टाच्या आवारामध्ये, ज्या प्रत्यक्षात आपण आपल्या टॉप न्यूज मराठीच्या प्रेक्षकांना देखील दाखवलेल्या आहेत, त्यावेळी तोंड दाबलं होतं अक्षरशः पोलिसांनी, तरी देखील त्यांनी तोंड ते दाबू शकले नाहीत आणि इन्कलाब जिंदाबाद, MAHARASHTRA सरकार हाय हाय वगैरे ते बोलले. पण यातनं हे सूचित होतंय की रणजीत कासले पुन्हा एकदा नव्यानं त्यांच्या पोतडीतून आता काय वेगळा आरोप करणार आहेत. आता याला गौप्यस्फोट म्हणायचा का फुसकाबार म्हणायचा का लवंगी मारायची हे रणजीत कासलेंनाच ठाऊक. पण त्यांच्या अशा वागण्यानं उगाचच कायदा व सुव्यवस्था धोक्यात येते एवढं मात्र नाही. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.